सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा काही नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी ज्या कोणत्याही पूर्वतयारीशिवाय तुम्हाला अगदी सहज वर्गात राबवता येतील. आणि आजच्या या ॲक्टिव्हिटी कोणत्याही एका विषयासाठी मर्यादित नसून तुम्ही शाळेत शिकवल्या जाणाऱ्या प्रत्येक विषयासाठी ह्या ॲक्टिव्हिटी अगदी सहजपणे वापरू शकता. या ॲक्टिव्हिटीमधून मुलांचा मानसिक विकास तर होईलच, त्याचबरोबर आपल्याला मुलांचा शारीरिक विकाससुद्धा साध्य करता येईल. चला तर मग पाहूयात या ॲक्टिव्हिटी कोणत्या आहेत आणि त्या कशा राबवायच्या. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला पहिला उपक्रम आहे टाळ्यांचे विविध प्रकार.
Welcome clap start. Welcome welcome. Welcome welcome. Welcome welcome. Clap start. Two, three, four, five, four, three, two, one. Stop. Flower clap start.
असे टाळ्यांचे आणखीन विविध प्रकार बघण्यासाठी लवकरच हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला जाईल. आजचा आपला दुसरा उपक्रम आहे शब्दांचा रिले. या उपक्रमासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचे दोन गट करावे लागतील व त्यांच्या इयत्तेनुसार फळ्यावर काही शब्द लिहावे लागतील. हे शब्द लिहिल्यानंतर मुलांच्या हातात रिलेप्रमाणे तुम्हाला काठी द्यायची आहे. आपण सांगितलेला शब्द मुलांनी पटकन ओळखून त्यावर काठी ठेवायची आहे व पळत येऊन दुसऱ्या मुलाच्या हातात तीच काठी द्यायची आहे. दुसऱ्या मुलाने पुन्हा सांगितलेला शब्द ओळखायचा आहे आणि पळत येऊन ती काठी तिसऱ्या मुलाच्या हातात द्यायची आहे. अशा प्रकारे जो गट पहिल्यांदा हा खेळ पूर्ण करेल तो गट या स्पर्धेचा विजेता असेल. ज्याप्रमाणे आपण मराठी हा शब्दांचा रिले घेतो, त्याचप्रमाणे आपण इंग्रजी, गणिताच्या संख्या असे विविध प्रकारचे खेळसुद्धा या उपक्रमामार्फत घेऊ शकतो. गटांचा वेळ लावून सुद्धा आपण हा खेळ घेऊ शकतो. जो गट कमी वेळेत जास्तीत जास्त शब्द शोधेल तो गट या स्पर्धेचा विजेता असेल. मोठ्या वर्गांसाठी आपण मुलांना फळ्यावर संपूर्ण शब्द लिहायला सांगण्याचा सुद्धा खेळ यामध्ये घेऊ शकतो. मुलांच्या आवश्यकतेनुसार व गरजेनुसार या खेळातील शब्दांमध्ये आपण आवश्यक तो बदल करू शकतो. आजचा गणित विषयासाठी आपला पुढचा खेळ आहे संख्यांना गोल करा. या खेळामध्ये सुद्धा आपण गणिताप्रमाणेच मराठी आणि इंग्रजी या विषयांसाठी सुद्धा हा खेळ घेऊ शकतो. फळ्यावर संख्या लिहिणे व सांगितलेल्या संख्येला मुलांनी गोल करणे. एका मिनिटात जो विद्यार्थी जास्तीत जास्त संख्या ओळखेल तो विद्यार्थी या खेळाचा विजेता असेल. हा उपक्रम आणखीन कोणकोणत्या प्रकारे राबवला जाऊ शकतो याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे व त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. आजचा आपला पुढचा खेळ आहे शोधा शोधा शब्द शोधा. यामध्ये आपल्याला काही शब्द कार्डांची गरज पडेल. हे शब्द कार्ड मुलांनी सांगितलेल्या सूचना ऐकून त्यानुसार यातील योग्य ते शब्द शोधायचे आहेत व ते शब्द वाचून दाखवायचे आहेत. जसे की find the letter start with A किंवा find the word ends with E. अशा सूचना ऐकून मुलांनी ते कार्ड शोधायचं आणि शोधलेल्या कार्डवरचे शब्द मोठ्याने वाचून दाखवायचे. असाच खेळ आपण मराठी आणि गणित या विषयासाठी सुद्धा घेऊ शकतो आणि मुलांना आनंददायी पद्धतीने शिकण्याचा आनंद मिळू शकतो. कसे वाटले आजचे उपक्रम हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.